लोहारा कानेगाव जुन्या रस्त्याचे डांबरीकरण व पुलाचे बांधकाम सुरू असून गुत्तेदाराने नागरिकासह शेतकऱ्यांना पर्यायी रस्ता सुरळीत सुरू केली नसल्याने ये जा करणाऱ्या शेतकऱ्यासह नागरिकांची अधिकच दैना होत असल्याने तात्काळ रस्ता दुरुस्ती करून पर्यायी रस्त्याची व्यवस्था करावी अशी मागणी शेतकरी बांधवासह नागरिकातून केली जात आहे. कानेगाव ते लोहारा जुन्या रस्त्याचे डांबरीकरण व पुलाचे काम सुरू आहे. सदर काम प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून जवळपास 5 कोटीचे कामे सुरू आहेत. शहरालगत नदीच्या पात्रात पुलाचे बांधकाम सुरू आहे. पावसाळ्यापूर्वी पुलाचे कामे होणे अपेक्षित असताना संथ गतीने कामे केली जात आहेत. पूल बांधकामवेळी नागरिकासह शेतकऱ्यासाठी पर्यायी रस्ता सुरू केले आहे, परंतु दिनांक 19 रोजी पडलेल्या अवकाळी पावसामुळे पर्यायी रस्ता अक्षरशः चिखलमय झाले आहे. पावसामुळे हा रस्ता बंद झाल्याने अनेक शेतकरी बांधवांना शेताकडे मुक्कामी राहावे लागले. दरम्यान दिनांक 20 रोजी सकाळी 11च्या सुमारास पर्यायी रस्ता खुला झाला असला तरी चिखलामुळे वाहनधारकांना मात्र ये जा करता आले नाही. यामुळे शेतकऱ्यांची अधिक दैना होत असल्याने तात्काळ संबंधितांनी पर्यायी रस्ता मुरूम टाकून मजबूतीकरण करावे अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.